नेरळ कळंब राज्यमार्गावरील वरई ते पोही दरम्यान रस्त्याच्या बाजूला एका खासगी कंपनीचे लाईन टाकण्याचे काम सुरू आहे. या रस्त्याच्या बाजूला साईड पट्टी खोदून त्यात लाईन टाकण्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम करत असताना संबंधित ठेकेदाराने कोणतीच खबरदारी घेतली गेली नाही. काम सुरू असताना कोणत्याही प्रकारचे सूचना फलक लावलेले नाहीत. तसेच हे काम करत असताना खड्डे खोदून माती दगड पूर्ण रस्त्यावर आले आहेत. यामुळे वाहन चालकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो आहे. कळंब नेरळ रस्त्यावर दिवसभर वाहनांची खूप वर्दळ असते. कळंब वारे ओलमन परिसरातील नागरिक या मार्गांवरून प्रवास करत असतात. मंगळवारी रात्री आठच्या सुमारास बोरगाव गावातील युवक सतीश पाटील हा दुचाकीवरून घरी परतत असताना पोशीर गावाच्या पुढे रस्त्याच्या कडेला खोदून ठेवलेल्या खड्ड्यात गाडी कोसळून अपघात झाला. समोरून येणाऱ्या वाहनाने अंगावर गाडी आणल्याने सतीश पाटील यांनी आपली गाडी बाजूला काढून आपला जीव वाचवला. दैव बलवत्तर म्हणून सतीश पाटील यांचे प्राण वाचले असले तरी मात्र किरकोळ दुखापत झाली आहे. संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे जीव जाऊ शकतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी सतीश पाटील यांनी केली आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.